आज प्रातःकालीन श्रीमद भागवत चर्चेमध्ये आपणा सगळ्या महानु- महानुभावांचं स्वागत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तम देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवत स्कंद दुसरा अध्याय पाच सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक बारा आणि तेरा समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपल्याला काय सांगितलंय? मोहातून मुक्ती कृष्ण चैतन्यच खरी समता आहे. ते आपण बघूया कसं त्यांनी डिस्क्राईब केलंय. आपण आधी आता श्लोक अं, उच्चारण करूया. हम्म. तस्मै नमः भगवते
तस्मै नमः भगवते
वासुदेवाय धीमहि
वासुदेवाय धीमहि.
यत् मायया दुर्जया
यत्मायया दुर्जयाया मां
मां वदन्ति जगद्गुरुं
मां वदन्ति जगद्गुरुं.
विलज्जमानया यस्य
विलज्जमानया यस्य
स्थातुम् इच्छा अपते मुयाः.
स्थातुम् इच्छापथे अमुयया.
अमुया अमुया विमोहिताः विकथन्ते
विमोहिता विकथन्ते
मम अहम इति दुर्धियः.
मम अहम् इति दुर्धियः.
तस्मै नमः भगवते वासुदेवाय धीमहि यत् मायया दुर्जयया मां वदन्ति जगद्गुरुं विलज्जमानया यस्य स्थातुम् इच्छापते अमुया विमोहिता विकथन्ते मम अहम इति दुर्धिय. भाषांतर. ज्यांची अजिंक्य शक्ती अल्पबुद्धी लोकांना प्रभावित करून मलाच नियंत्रक म्हणण्यास भाग पाडते, त्या भगवान श्रीकृष्णांना वासुदेव प्रणाम करून मी त्यांचे ध्यान करतो. आपल्या स्थितीने लज्जित होऊन भगवंताची मायाशक्ती पुढे येऊ शकत नाही, परंतु तिने मोहित केलेले लोक हे मी आहे आणि हे माझे आहे या विचारात मग्न झाल्याने सदैव निरर्थक बडबडच करत असतात. ओम ज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितमेन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण आज श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय पाच अ श्लोक क्रमांक बारा आणि तेरा समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या बाराव्या श्लोकामध्ये ब्रह्माजी नारद मुनींना सांगतात की अ ज्यांची अजिंक्य शक्ती म्हणजे जे अजिंक्य शक्ती आहे युक्त आहेत म्हणजे भगवंत, त्यांना अल्प लोक अल्पबुद्धी लोकांना ते प्रभावित करतात. त्यामुळे काय होतं की ते मलाच नियंत्रक समजतात. अ, अशा त्या श्रीकृष्णांना वासुदेवांना मी प्रणाम करतो आणि त्यांची मी ध्यान करतो असं ते सांगतात ते. आणि तेराव्या श्लोकात म्हणतात की मायाशक्ती, भगवंताची माया शक्ती पुढे येऊ शकत नाही आणि त्यामुळे मोहित झाले लोक हे मी आहे हे माझे आहे या विचारात मग्न नेहमी मग्न असतात आणि सदैव निरर्थक बडबड करत असतात, अ प्रजल्प करत असतात. तर यामध्ये अ अधिक स्पष्ट केलेलं आहे की अल्पबुद्धी लोकांना माया ही लवकर भ्रमित करते आणि त्यामुळे ते लोक काय करतात, ब्रह्मदेवांना किंवा एखाद्या व्यक्तीसला ते म्हणतात की मी, मी भगवंत आहे, त्यांना ते लगेच स्वीकारतात आणि परंतु याला ब्रह्मदेव नकार देतात आहे आणि त्यांनी भगवानांना नमस्कारही केलेला आणि त्यांनी हे ब्रह्मसंहितेत सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादि आदि गोविंद सर्व कारण कारणम. अशा तऱ्हेने अशा रीतीने त्यांनी अं समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जी कुत्रा, डुक्कर, उंट, मान, गाढव अशा वृत्तीची जी मूर्ख माणसे असतात ती परमेश्वराची अं म्हणजे साधारण माणसांची कोणालाही दुय्यम लोकांनाही परमेश्वर समजून त्यांची अं स्तुती करून ते आनंदित होतात. अशा लोकांना अं मूर्ख स्तुती पाठक लोकांना भगवान म्हणून संबोधण्यात या या प्रकारच्या लोकांना भगवान म्हणून का संबोधतात याचं वर्णन आता पुढच्या श्लोकात केलेलं आहे आणि ते आता आपल्याला प्रभूजी सुंदर भाषेत, सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर ब्रह्माजी सगळ्यात पहिले तर खोटी ओळख आणि खरी समता या विषयावर आपल्याला समजवतायत. खरंच पाहण्यासारखी आणि वाखाणण्याजोगी आहे ब्रह्माजींची नम्रता आणि स्पष्टता. स्वतःला परमेश्वर समजण्यास नकार देतात आणि स्वतः मात्र भगवान श्रीकृष्णास वंदन करतात. अल्पबुद्धी लोक भगवंतांच्या मोहिनी शक्तीने भ्रमित होऊन ब्रह्मासह इतरांनाही देव समजतात. परंतु ब्रह्माजी त्यांच्या गौण स्थानाची जाणीव ठेवून नेहमीच भगवान श्रीकृष्णाची पूजा करता आणि सगळ्यांनाही सांगतात की त्यांची पूजा करा. परंतु दुर्दैवाने आपण जे जीव आहोत ते अहंभाव आणि मी-माझं या भ्रमजाळामध्ये अडकलेलो आहे. मोहित जीव अहंकाराने म्हणतो हे मी केलं, हे माझं आहे. ही वृत्ती म्हणजे काय? अहम ममेती. आणि या मूळ भ्रमामुळे निर्माण होते. पुढे आपण नवव्या अध्यायात चौतीसाव्या श्लोकात पाहणार आहोत की कृष्णाशी संबंध नसलेली कोणतीही गोष्ट शेवटी अवास्तव असते, केवळ ब्रह्माचे उत्पादन करते. म्हणजे थोडक्यात काय, तर ब्रह्माजी आपल्याला इथे समजवण्याचा प्रयत्न करताय, अरे भ्रमातून बाहेर पडा, मोहित शक्तीने तुम्ही भ्रमित झालेला आहात, मी देव नाही, भगवान श्रीकृष्ण सर्वे सर्व आहे.
आणि जीवांमध्ये मात्र काय? विविधता. खरी समता फक्त भक्तीमध्ये मिळते. भौतिक जगात कोणीच समान नसतो. प्रत्येकाची कर्मानुसार अवस्था वेगळी असते. प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षमता, परिस्थिती, शरीर, प्रवृत्ती घेऊन जन्माला येतो. म्हणून सामाजिक किंवा भौतिक दृष्टीने समानता अस्तित्वात नाही. मग किती लोकांना ओरडू द्या, इक्वॅलिटी, इक्वॅलिटी, इक्वॅलिटी. परत महत्त्वपूर्ण मुद्दा हा आहे की हे जातीशी किंवा शारीरिक ओळखीशी संबंधित नाही. समता केवळ आत्म्याच्या प्रवासाशी आणि कर्माशी संबंधित आहे. आणि भगवंतांच्या शुद्ध भक्तीमध्ये सर्वांना संबंध संमती असते आणि हीच खरी समता आहे. भक्तीच्या संधीमध्ये समानता आहे. प्रत्येक जण कृष्णाच्या प्रामाणिक भक्ती सेवेद्वारे आध्यात्मिक उन्नती प्राप्त करू शकतो. आणि हेच वर्णाश्रम व्यवस्थेचं खरी समता आणि उद्देश आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की तुम्ही जे काही कार्य करतात ते कर्माचे योग्य रूपात पालन करून करा. भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील नवव्या श्लोकात कृष्ण अर्जुनाला समजवतात, यज्ञ अर्थ कर्मणः अन्यत्र लोक अयम कर्म बंधन तद अर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. की तिथे क्लिअरली त्यांनी म्हटलंय की जे कार्य तुम्ही यज्ञ म्हणून करतात तेच योग्य, नाही तर कार्य काय करेल? बंधन निर्माण करेल या भौतिक अस्तित्वामध्ये. म्हणून हे अर्जुना, तू तुझे सर्व जे काही कर्म आहे, कर्तव्य आहे, ते केवळ कृष्णाच्या आनंदासाठी, संतुष्टीसाठी कर आणि यामुळे तू सदैव बंधनमुक्त राहशील. आणि वर्णाश्रम जो आहे त्याचा उद्देश भगवंतांना संतुष्ट करणं हे आहे. जसं विष्णू पुराणामध्ये म्हटलंय, वर्णाश्रम आचरवता पुरुषेन परः पुमान विष्णू आराध्यते. तर कार्य हे कृष्णाच्या संतुष्टीसाठी यज्ञ स्वरूपात असावं, अन्यथा ते बंधन निर्माण करतं. आपली बुद्धी, संपत्ती, वेळ कृष्णासाठी अर्पण करणं हेच मुक्तीकडे नेतं. परंतु आजकालचं शिक्षण हे भ्रांत आहे, आध्यात्मिक ज्ञानाच्या विरुद्ध आहे. आजची शिक्षण पद्धती इंद्रिय सुख शिकवते, कृष्णस्मरण नाही. खऱ्या शिक्षणात कृष्ण चैतन्य, साधेपणा, भक्ती असली पाहिजे. शिक्षण आणि समाजाने इंद्रिय तृप्ती किंवा भौतिक संचय करण्यावर नव्हे तर निस्वार्थ कृष्ण केंद्रित दृष्टिकोनाचे पालन पोषण करण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे.
नाहीतर त्रिगुणांच्या प्रभावाखाली आपण वर्णाश्रम धर्म विसरलोच आहे. सर्वजण सत्व, रज, तम या गुणांच्या अधीन आहेत. निसर्ग गुणांनी मोहित होऊन भौतिक लोक कृष्णाला विसरतात आणि खोट्या अहंकारामुळे स्वतःला कर्ता समजतात. आणि जेव्हा एखादी व्यक्ती स्वार्थी हेतूसाठी न राहता कृष्णाच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याच्या प्रसन्नेसाठी कार्य करते, तेव्हा खरी मुक्ती मिळते. वर्णाश्रम व्यवस्था कृष्ण संतोषासाठी कार्य करण्याची पद्धती आहे, अधिकार नाही, सेवा आहे. आणि म्हणून समान कृती परंतु भिन्न परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. जसं भगवद्गीतेमध्ये तिसऱ्याव्या अध्यायातील सत्ताविसाव्या श्लोकामध्ये कृष्ण अर्जुनाला समजवतात, प्रकृती हे क्रियमाण आणि गुण आहे कर्म आणि सर्वश अहंकार विमूढ आत्मा करता अहमिति मन्यते. की हे कृष्णा, जे भ्रमित जीव असतात ना, ते मिथ्या अहंकाराखाली भ्रमित होऊन स्वतःला कर्ता समजतात, परंतु खरं कर्त कार्य जे आहे ते त्रिगुण, जे भौतिक गुण आहेत ते करत असतात. म्हणून दोन व्यक्ती एकसारखी कृती करत असतील तरी एक कृष्ण भावनेत तर दुसरा अहंकारात असेल. कृष्ण स्मरणात असलेला मुक्त असतो, दुसरा मात्र बंधनात असतो. तर ब्रह्माजी इथे आपल्याला आपल्या भ्रमापासून बाहेर येण्यासाठी हे सर्व सांगतात आणि लगेच पुढे सांगतात की हे कसं निर्माण झालं आणि याच्यात उपाय काय आहे. तर माया आणि मुक्तीचे उपाय. माया भगवंतांपुढे टिकत नाही. माया संपूर्ण जगाला भ्रमित करू शकते, पण ती भगवंतापुढे असहाय्य आहे. जे शरणागत असतात त्यांच्यावर माया प्रभाव टाकू शकत. मी आणि माझं ही भ्रमित व्यक्तीची लक्षणं आहे. शरीर, घर, नातं, संपत्ती यावर माझं म्हणणं ही मोहाची प्रमुख लक्षणं आहेत, जे आपण पुढे अजून पाचव्या स्कंदामध्ये समजणार आहोतच. शुद्ध भक्तीशिवाय कोणीही या मोहातून सुटू शकत नाही. आणि त्रिगुणांनी व्यापलेले बहुतेक लोक क्षणिक शारीरिक किंवा सामाजिक ओळखींशी, म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, भारतीय, अमेरिकन ओळखतात आणि म्हणूनच कृष्णाचा सेवक म्हणून त्यांच्याशी असलेले त्यांचे शाश्वत संबंध विसरतात. हा सार्वत्रिक भ्रम आहे. भगवद्गीतेत सातव्या अध्यायातील तेराव्या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात की संपूर्ण जग गुणांनी मोहित झाले आणि त्यांच्या पडे पलीकडे असलेल्या कृष्णाला ते कोणीही ओळखू शकत नाही. त्रिभिः गुणमय भावैः अभिः सर्वमिदं जगत मोहितं न अभिजानाति मामेभ्य परम अव्ययम.
आणि म्हणून कायमस्वरूपी ओळख जी आपली ती आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. खरं कार्य म्हणजे कृष्णाचा सेवक असल्याची मूळ जाणीव. जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. तर ही जाणीव पुनरुज्जीवित करणे जी सामाजिक पद, जात किंवा जातींपासून प्रभावित होत नाही, ते महत्वाचं आहे. आणि भक्तीनेच परमसत्याचं दर्शन होतं. व्यासदेवांनी पहिल्या स्कंदातल्या सातव्या अध्यायातील चौथ्या श्लोकामध्ये आपण पाहिलंय की कृष्णाचं दर्शन घेतलं, सत्याचं दर्शन घेतलं, जिथे कृष्ण होते आणि कृष्णाच्या हाताखाली त्यांच्या सर्व शक्ती होत्या, तरी केवळ भक्तियोगानेच साध्य झालं. तर प्रभूच्या रूपात आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला भगवंतांची सेवा करायला पाहिजे. आणि जेव्हा आपण भगवंतांची सेवा करतो तेव्हा भक्त हळूहळू मोहातून मुक्त होतो. तरी माया भ्रमित करते, पण तिचा काही उपयोग नाहीये का? तर आहे. प्रभू स्वतः कोणालाही भ्रमित करायला इच्छित नाहीत, पण सुधारण्यासाठी पापी जीवांना मोहात टाकण्याचं काम माया करते, जणू तुरुंगवास होय. तर मुक्तीचा उपाय शरणागती आणि साधू संघ. श्रद्धा, साधू संघ, गुरूंचा स्वीकार, भक्ती सेवा हीच मुक्तीची प्रक्रिया आहे. यातून राग, द्वेष, वासनांची निर्मूलता होते आणि भक्त कृष्ण प्रेमापर्यंत पोहोचतो. आणि मग माया आणि योगमाया हे आपल्याला समजू लागतं. माया ही अज्ञान देणारी असते, योगमाया ही प्रभूची आत्मिक संरक्षण शक्ती आहे. फक्त माया टाळून भागणार नाही, तर भगवंतांच्या आंतरिक शक्तीत प्रवेश आवश्यक आहे. जसं आपण ईशोपनिषदमध्ये पाहिलं भगवंतांच्या रूपाबद्दल, तिथे लिहिलंय की भगवंतांचं सच्चिदानंद विग्रह रूप ब्रह्मज्योतीच्या पडद्यामागे झाकलेलं आहे आणि तो पडदा फक्त शुद्ध भक्तीनेच दूर होतो. आजच्या श्लोकांचा निष्कर्ष एवढाच की दुःखाचं मूळ कारण आपण आपली मूळ ओळख विसरणं. उपाय शरणागती, साधू संग, अनन्य भक्ती, लक्ष भगवंतांचं प्रेम, प्रेमा भक्ती. तर संपत्ती, प्रतिष्ठा, जात, लिंग काही असो श्रोते हो, जोपर्यंत कृष्ण स्मरण नाही तोपर्यंत सर्व काही मोहाच्या जाळ्यातच अडकलेलं आहे. खरी समता म्हणजे कृष्ण चैतन्यामध्ये स्थिर होणं. खऱ्या प्रगती आणि मुक्तीसाठी आतापासून मुलांना कृष्ण भावना, कर्माचा उद्देश, खऱ्या आध्यात्मिक ध्यानबद्दल लहानपणापासूनच शिकवणं आवश्यक आहे. साधे राहणीमान, उच्च विचारसरणी, कृष्णाचा सेवक म्हणून स्वतःच्या शाश्वत ओळखीवर लक्ष केंद्रित करणं हे जीवन आणि समाज परिवर्तनाची गुरुकिल्ली म्हणून आपल्याला समजणं हाच या श्लोकांचा उद्देश आहे.
तर सर्वजण एकत्र येऊया, चार नियमांचं पालन करूया, सोळा माळा जप, भक्तांचा संग, ग्रंथांचं पठन, कृष्ण प्रसादाचं जेवण, विग्रहांची सेवा, भक्तांची, गुरुची आणि कृष्णाची सेवा, यात आयुष्य रमवू, कृष्णाला साध्य करू. हरे कृष्ण.